नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इराणचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधानांचं मायदेशी आगमन. दोन्ही राष्ट्रांच्या संबंधांना नवी दिशा मिळाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रपती आजपासून चार दिवसांच्या चीन दौऱ्यावर, आज साधणार चीनमधल्या भारतीयांशी संवाद. आसामचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे सर्वानंद सोनोवाल यांचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत शपथविधी. दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले सिंधुदुर्गचे जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आज आंबोली या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. आणि मेक इन इंडिया अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. नमस्कार, बातम्या विस्ताराने. इराणचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काल रात्री नवी दिल्लीत आगमन झालं. भारत आणि इराण दरम्यानचे द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत होण्यासाठी या दौऱ्यात महत्त्वपूर्ण करार झाले. तसंच भारत, इराण आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान त्रिपक्षीय परिवहन आणि संक्रमण मार्गिका वापरासंबंधीच्या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या करारामुळे तीनही देशांच्या व्यापार संबंधांना नवी दिशा मिळणार आहे. तत्पूर्वी इराणच्या चाबहार बंदराच्या उभारणीसह विविध क्षेत्रातल्या बारा सामंजस्य करारांवर तेहरान इथे भारत आणि इराण या उभय देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. सुमारे तेरा वर्षांपासून रखडलेल्या चाबहार बंदराच्या विकासामुळे उभय देशांच्या सहसंबंधांचं नवं पर्व सुरू होईल असा विश्वास केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. चाबहार मुक्त व्यापार क्षेत्रामुळे भारतीय व्यावसायिकांना ऊर्जा आणि नैसर्गिक वायू स्वस्तात मिळण्यास मदत होणार आहे आणि व्यापाराच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. चाबहार बंदराच्या विकासासाठी भारत दोनशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. भारत आणि इराण दरम्यानच्या विविध करारांद्वारे संस्कृती, विज्ञान तंत्रज्ञान, ग्रंथालयशास्त्र, एक्झिम बँका, ऊर्जा, संदेशवहन आदी क्षेत्रात सहकार्याला नवी दिशा मिळू शकेल. तत्पूर्वी पंतप्रधान मोदी यांचं तेहरानमध्ये पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मोदी यांनी इराणचे राष्ट्रपती हसन रुहानी यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवर विस्तृत चर्चा झाली. दहशतवादाच्या विरोधात ठाम उभं राहण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आजपासून चार दिवसांच्या चीन दौऱ्यावर जात असून या दौऱ्यात भारत आणि चीन या उभय राष्ट्रांमध्ये विविध क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण करार होण्याची अपेक्षा आहे. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात राष्ट्रपती ग्वांझाऊ या चीनच्या औद्योगिकदृष्ट्या संपन्न शहराला भेट देणार आहेत. तसंच चीनमधल्या भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते उद्या बीजिंग इथे जाणार असून चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासह चीनच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. द्विपक्षीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींवर या चर्चेचा भर असेल. राष्ट्रपतींसोबत भारतातल्या प्रमुख शैक्षणिक संस्थांचं प्रतिनिधीमंडळ असून भारत आणि चीन दरम्यान विज्ञान आणि शैक्षणिक क्षेत्रात विविध करार होण्याची शक्यता आहे. आसामचे नवीन मुख्यमंत्री म्हणून भाजपा नेते सर्वानंद सोनोवाल यांचा शपथविधी होणार आहे. या समारंभासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असून गुवाहाटी इथे शपथविधी सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. अनेक केंद्रीय मंत्री, राज्यांचे मुख्यमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आध्यात्मिक गुरू उपस्थित राहणार आहेत. आसाममधल्या खानपारा इथे आज संध्याकाळी शपथविधी सोहळा होणार असून त्याआधी आसामची सांस्कृतिक ओळख दाखवणारा एक छोटेखानी कार्यक्रमही सादर केला जाईल. गुवाहाटी शहरात सुरक्षा व्यवस्था चोख केली असून पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. आसाम विधिमंडळाच्या एकशे सव्वीस सदस्यांच्या जागांपैकी भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष आसाम गणपरिषद आणि बोडोलँड पीपल्स फ्रंट यांच्या आघाडीने तब्बल शहाऐंशी जागांवर विजय मिळवला आहे. श्रीनगरमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात काल झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार झाले. पोलिसांनी परिसराला घेराव टाकला तेव्हा हे दोन दहशतवादी एका घरात लपून बसले होते, असं पोलिसांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले नाईक पांडुरंग गावडे यांचं पार्थिव आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या त्यांच्या जन्मगावी आणण्यात येणार आहे. त्यानंतर शासकीय इतमामात त्यांच्यावर पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील. शनिवारी दहशतवाद्यांबरोबर तब्बल नऊ तास झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी पाच दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. या चकमकीत एक्केचाळीस राष्ट्रीय रायफल्सचे पांडुरंग गावडे यांच्यासह दोन जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर श्रीनगर इथे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असताना गावडे यांची प्राणज्योत मालवली. आंबोलीचे सुपुत्र असणारे पांडुरंग गावडे पंधरा वर्षांपूर्वी लष्करात भरती झाले होते. त्यांच्या निधनाने गावडे कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.
मेक इन इंडिया अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल होत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. दी बॉम्बे आयर्न मर्चंट असोसिएशननं आयोजित केलेल्या make in India engineering lion या कार्यक्रमात ते काल मुंबईत बोलत होते. देशातल्या युवा शक्तीचं सामर्थ्य ओळखून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाची घोषणा केली असून जागतिक पातळीवर भारताला बलशाली बनवण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मनुष्यबळाच्या जोरावर जगाला विविध वस्तूंचा पुरवठा करण्याची क्षमता भारताकडे आहे. भारत ही जगातली सर्वात मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे चीनऐवजी भारताला जगाचा कारखाना म्हणून ओळखलं जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मेक इन इंडियाचं प्रतीक असलेल्या सिंहाच्या पुतळ्याचं अनावरण यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांसाठी दी बॉम्बे आयर्न मर्चंट असोसिएशनने अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा धनादेश यावेळी मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केला. राज्यसभेच्या सहा सदस्यांच्या सदस्यत्वाची मुदत येत्या जुलै महिन्यात संपत असल्यामुळे ही पदं भरण्यासाठी निवडणूक घेण्याची घोषणा निवडणूक आयोगाने केली आहे. राज्यसभेच्या या द्विवार्षिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांमधून सहा सदस्यांची निवडणूक येत्या अकरा जून रोजी होईल, असं निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकतीस मे असून उमेदवारांना विधानभवनात सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज सादर करता येईल. अर्जाची छाननी एक जून रोजी होईल, तर तीन जूनपर्यंत उमेदवाराला आपला अर्ज मागे घेता येईल, असं आयोगाने कळवलं आहे. राज्य विधिमंडळाच्या विधानपरिषदेच्या दहा सदस्यांच्या सदस्यत्वाची मुदत देखील येत्या सात जुलै रोजी संपत असून हे सदस्य निवृत्त होत असल्याने रिक्त पदांकरता येत्या दहा जून रोजी निवडणूक होणार आहे. विधानभवन इथे उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकतीस मे असून अर्जाची छाननी एक जून रोजी होईल. उमेदवारी अर्ज तीन जूनपर्यंत मागे घेता येतील आणि निवडणूक लढवली गेली तर त्यासाठी दहा जून रोजी मतदान होईल. सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दखल घेतली आहे. कांद्याला चांगला भाव मिळून दर स्थिर राहावे यासाठी शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईत काल भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीची विशेष बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारचा दोन वर्षांचा लेखाजोखा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष कार्यक्रम आखण्यात आला आहे.
सव्वीस मे पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाची उत्तर प्रदेशातून सुरुवात करतील. हा कार्यक्रम पंधरा जूनपर्यंत चालणार आहे. या काळात भाजपचे सव्वीस मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी विविध जिल्ह्यात दौरे करणार असून नागरिकांशी, कार्यकर्त्यांशी संवाद, समूह मेळावा यासारखे उपक्रम राबवून सरकारचं दोन वर्षातलं काम पोहोचवणार असल्याचं दानवे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर होत असलेले आरोप तथ्यहीन असून भाजपा खडसे यांच्या पाठीशी उभी असल्याचं ते म्हणाले. अचानक झालेला आजार किंवा अपघातामुळे अनेक कुटुंब पैशाअभावी निराधार होतात. अशा कुटुंबांना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने सामाजिक सुरक्षा योजनांची सुरुवात करून अनेक कुटुंबांना आधार दिला आहे. काय आहेत या योजना, या संदर्भातला हा वृत्तांत.
समाजातल्या सर्व लोकांसाठी, विशेषतः गरीब जनतेला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक पावलं उचलली आहेत. याचं उदाहरण म्हणजे विमा आणि निवृत्ती वेतन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना आणि अटल पेन्शन योजना या तीन योजना एकाच वेळी सुरू करून पंतप्रधानांनी जनतेला सुरक्षा कवच दिलं. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत अठरा ते सत्तर वर्ष वयाच्या व्यक्तीला आपल्या बँक खात्यातून वार्षिक बारा रुपयांचा प्रीमियम भरून दोन लाख रुपयांचं अपघात विम्याचं कवच मिळतं. विमा काढलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर विमाधारकाच्या कुटुंबाला दोन लाख रुपये, तर अपघातात अपंगत्व आलं तर एक लाख रुपयांचं विमा संरक्षण दिलं जातं. अपघात विम्यासोबत सरकारनं देशातल्या गरीब जनतेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचीही सुरुवात केली. या योजनेनुसार अठरा ते पन्नास वयाच्या व्यक्तीला वार्षिक तीनशे तीस रुपये प्रीमियम भरून दोन लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळत आहे. वृद्धांची परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारनं अटल पेन्शन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत साठ वर्षांच्या वरील व्यक्तीसाठी निवृत्ती वेतनाची तरतूद आहे. अठरा ते चाळीस वर्षांदरम्यान वीस वर्षांपेक्षा जास्त काळ योगदान देऊन किमान एक हजार ते पाच हजारापर्यंत निवृत्ती वेतनाचा लाभ या योजनेअंतर्गत मिळू शकतो. लाभार्थी व्यक्तीच्या मृत्यूनंतर निवृत्ती वेतनाची रक्कम वारसाला देण्याची तरतूदही या अटल पेन्शन योजनेत आहे. या तीन योजनांव्यतिरिक्त देशाच्या एक तृतीयांश लोकसंख्येसाठी आरोग्य विमा योजनेअंतर्गत प्रत्येक गरीब कुटुंबाला एक लाख रुपयांचं आरोग्य कवच मिळणार आहे. देशातल्या तमाम नागरिकांना बँकिंग व्यवस्थेशी जोडण्यासोबतच त्यांना बचत करण्याची सवय लागावी हा सरकारचा मानस आहे. या हेतूनच मोदी सरकारनं मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजनेची सुरुवात केली.
मुलींचं शिक्षण आणि तिच्या लग्नाचा खर्च भागेल अशा पद्धतीच्या या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या योजनेनुसार टपाल कार्यालयात खातं खोलून किमान एक हजार रुपयांपासून दीड लाख रुपयांची रक्कम आपल्या मुलीच्या नावे नागरिक जमा करू शकतात. चौदा वर्षांपर्यंत पैसे जमा केल्यानंतर मुलगी अठरा वर्षांची झाल्यानंतर या योजनेची अर्धी रक्कम आणि एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रक्कम मुलींच्या खर्चासाठी काढता येऊ शकते. या सामाजिक सुरक्षा योजना सुरू करण्यापूर्वी देशातल्या ऐंशी ते नव्वद टक्के नागरिकांकडे विमा संरक्षणच नव्हतं, तसंच निवृत्ती वेतनाचीही तरतूद नव्हती. या सामाजिक सुरक्षा योजना लागू करून देशातल्या सामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं दमदार पाऊल उचललं आहे.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकणात काही भागात तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इराणचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधानांचं मायदेशी आगमन. दोन्ही राष्ट्रांच्या संबंधांना नवी दिशा मिळाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रपती आजपासून चार दिवसांच्या चीन दौऱ्यावर, आज साधणार चीनमधल्या भारतीयांशी संवाद. आसामचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे सर्वानंद सोनोवाल यांचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत शपथविधी. दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले सिंधुदुर्गचे जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर आज आंबोली इथे अंत्यसंस्कार. आणि मेक इन इंडिया अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.